आज हिवाळी अधिवेशनाचा पहिला दिवस नागपूर येथे हिवाळी अधिवेशन होत आहे आणि आज मुख्यमंत्री आदरणीय मुख्यमंत्री devendra fadnavis साहेब आणि आदरणीय दोन्हीही मुख्यमंत्री या कुरघोडीमध्ये आहेत की कसे दोन्ही सभागृहामध्ये विरोधी पक्षनेता नाही दिला पाहिजे. तसं तर या महायुती महायुती सरकारला एक अख्खं वर्ष पूर्ण झालं आणि मग यांची उपलब्धी जर आपण गिनली तर याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गुंडे गुन्हेगारीमध्ये आपण अव्वल नंबरवर आलेलो आहे. गुंडागर्दी, लोकप्रतिनिधींची दादागिरी, अरेरावीपणा मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. संतोष देशमुख हत्याकांडाला एक वर्ष पूर्ण झालंय. देवेंद्र दादा, तुम्ही मुख्यमंत्री आहात, तुम्ही गृहमंत्री आहात आणि अजूनही त्यांचे जे मारेकरी आहे ते मोकाट फिरतायत आणि त्यांच्या संबंधित काही लोक त्यांची आठवण काढून म्हणतायत की आपला एक मित्र इथं नाही आहे. याही गोष्टी आपल्या आपल्या या रामराज्यात घडताय असं म्हणायला काहीच हरकत नाही. महिलांवरचे अत्याचार मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. काय झालं साताऱ्यामध्ये, काय झालं फलटणमध्ये, का बरं त्या ठिकाणी एका डॉक्टरला आत्महत्या करावी लागली, पुण्यामध्ये काय झालं, का बरं तिथे हुंडाबळी गेला आणि का बरं आपण त्याच्यावर काहीच करू शकत नाही आहोत. जमिनी घोटाळ्यामध्ये तर कहर केलेला आहे. जैन हॉस्टेल, जैन लोकांची जी जमीन आहे ती पण एका मोठ्या नेत्यांनी हडप करण्याचा प्रयत्न केला आणि अमेडाचं प्रकरण तर आपण बघितलेलंच आहे. एस आर ए आणि मुंबईमध्ये जो घोटाळा सुरू आहे ते तर सुरूच आहे. याच्याबद्दल कोण जबाबदार आणि कोण उत्तर देणार? द्यायला लागतील ना, तुम्हाला उत्तर ह्याची द्यायला लागतील. राज्यामध्ये विकासाच्या नावाखाली तुम्ही नुसती गुंडागर्दी करताय, धर्माच्या नावाखाली झाडांची तोड त्या ठिकाणी करतायत आणि अरेरावीनी सगळ्या गोष्टी करून घेतायत. असं नाही, असं करत नसतात. आम्हीही सत्ता पाहिलेली आहे, आम्हीही काँग्रेसची सत्ता पाहिलेली आहे, काँग्रेसचे मुख्यमंत्री पाहिलेले आहेत. असं नव्हतं हो, या प्रकारे दादागिरी कधी झालेली नाही. आणि देवेंद्र दादा, तुमच्याकडनं अशी अपेक्षा नाही आहे. दादा म्हणतो आम्ही तुम्हाला, ज्या दिवशीपासून आम्ही सभागृहात आलो त्या दिवशीपासून दादा म्हणतोय. तुम्ही काय करताय, का बरं या सगळ्या गोष्टी होत आहेत? राज्यामध्ये शेतकरी आत्महत्या करतायत, आपण जर मागच्या दहा महिन्याच्या आढावा घेतला तर विदर्भामध्ये आठशे अठ्ठ्याऐंशी शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी आत्महत्या केली आहे. इथं सुनामी येऊन जाते, पाऊस येऊन जातो, तुम्हाला काय घेणं देणं नाही आहे. तुम्ही साधा रिपोर्टही केंद्राकडे त्या ठिकाणी तुम्ही पाठवत नाही आहे. मेळघाटमध्ये मोठ्या प्रमाणात कुपोषण वाढत आहे आणि नंदुरबारमध्ये ब्लेड वापरून, बांबू वापरून त्या ठिकाणी महिलांना प्रसूती करावी लागते आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा तुम्ही आवाज उठवलेला मला आठवतोय, मग तुम्ही का हे बघत नाही? बिहारमध्ये वीस एकवीस लोक असूनही तिथं विरोधी पक्ष नेता दिला जातो, पण आपल्या महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी नाही दिल्या जात. लहान मुलींवरचे अत्याचार मोठ्या प्रमाणात वाढत आहेत, महिलांवरचे अत्याचार मोठ्या प्रमाणात वाढत आहेत, गुन्हेगारी, गुंडेगिरी सगळी वाढते आहे, तरी तुम्ही त्या ठिकाणी लक्ष देत नाही आहात. आणि विरोधी पक्ष नेता असणं हे लोकशाहीची मागणी आहे. तुम्ही कृपा करून लोकशाहीचा गळा घोटू नका आणि विरोधी पक्ष नेता द्या बाबा. त्या ठिकाणी बॅलन्स करण्यासाठी तुमचं काय चुकत असेल तर मग त्या ठिकाणी विरोधी पक्ष नेत्यांनी जर बोललं तर आपणही सत्ताधारी तुम्ही असताना तुम्ही त्या गोष्टी बॅलन्स करू शकाल. कृपा करून तुम्ही एका पक्षाचे मुख्यमंत्री म्हणून राहू नका, तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून राहा, अशी आज हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी मी तुम्हाला विनंती करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.